गोळबंदर भागात वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांच्या समस्येमुळे हैराण झालेल्या नागरिकांनी सकाळी रस्त्यावर उतरून आंदोलन आहे मागण्या मान्य झाल्या नाही तर भविष्यात लाखो लोक रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन करू घोडबंदर भागातील नागरिक देखील त्यासाठी तयार आहेत असा इशारा आंदोलनकर्त्यांनी यावेळी प्रशासनाला दिला आहे घोडबंदर हा मार्ग उरण जे एन पी ए बंदरातून वाहतूक करणाऱ्या आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहन चालकांसाठी महत्वाचा आहे तसेच मीरा बैदर वसई विरार पालघर भागातून ठाणे मुंबईत कामानिमित्ताने वाहतूक करणाऱ्या नोकरदारांसाठीही हा रस्ता महत्वाचा आहे घोडबंदर घाट रस्त्यावरून अवजड आणि हलक्या वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये होत असते घोडबंदर घाट भागात पडलेले खड्डे विरुद्ध दिशेने सुरू होत असलेली वाहतूक याचा परिणाम वाहतूक व्यवस्थेवरती होतोय दरम्यान गायमुख घाट परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे ठाण्याहून वसई विरार गुजरात मीरा दिशेने वाहतूक करताना आणि तिथून या ठाणे नवी मुंबईत जाणाऱ्या हजारो वाहन चालकांना त्याचा फटका बसत आहे या वाहतूक कोंडीत अवजळ वाहने देखील अडकत असतात त्यामुळे कोंडीत भर पडत आहे सकाळी हजारो नोकरदारांकडून या मार्गाचा वापर होतो वाहतूक कोंडीमुळे अनेकांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता येत नाही तर चक्काजाम करू वाहतूक कोंडीविषयी अनेक तक्रारी करूनही प्रशासनाकडनं येथील कोंडी आणि खड्ड्यांची समस्या सोडवली जात नाही त्यामुळे संतापलेल्या रहिवाशांनी आज सकाळी हे आंदोलन केलं येथील नोकरदार रहिवाशांनी एकत्र येऊन जस्टिस फॉर घोडबंदर रोड ही संस्था सुरू केली आहे या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला घोडबंदर येथील आनंदनगर चौकात वाहतूक पोलिसांची पोलीस चौकी आहे या चौकीजवळ पदपथावरती एकत्र उभे राहून फलक हातात घेऊन हे आंदोलन करण्यात आले विषय हा आहे की जर गेल्या दहा वर्षामध्ये बारा वर्षांमध्ये पाहिलं गेलं ह्या गोडबंदर रोडचा जो विकास आहे हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे जर पाहायला गेलं लग तर शहरीकरण फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे मोठी जनता जनतेची संख्या इथं वाढलेली आहे नागरिकांची संख्या इथं वाढलेली आहे पण जशी संख्या वाढलेली आहे तशा मूलभूत सुविधा इथे काय भेटत नाही आहे मूलभूत सुविधांचा फार इथे अभाव आहे जर पाहायला गेलं लग तर रस्ते पाणी जर ह्या जर मूलभूत सुविधा पाहिलं तर रस्त्यांमध्ये आज जर पाहायला गेलं दरवर्षी शेकडो लोकांचा इथे मृत्यू होतो त्याच्या पाठीमागं प्रशासन फार मोठं जबाबदार आहे दरवर्षी त्या स्थानिक रहिवाशांकडनं स्थानिक फुडाऱ्यांकडनं दरवेळेस आम्ही आयुक्तालयामध्ये जाऊन बरेशे म्हणजे अर्ज दिले आहेत परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई केलेली नाही जे एन बी टी मार्गे येणाऱ्या किंवा जर समजा पाहिलं गेलं नावाशिवा मार्गे येणाऱ्या ना जे जड अवतूक जड अवजड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे ह्या मार्गातून केली जाते त्यामुळे इथल्या स्थानिक रहिवाशांना त्याचा फार मोठा त्रास होतो आज जर पाहायला गेलं तर इथे जर सकाळी जर मुलांना शाळेमध्ये जर जायचं असेल तर शाळेमध्ये जाताना देखील त्यांना एकीच तास दीड तास उशीर्ण जावं लागतं म्हणजे या प्रकारे या मार्ग या इथल्या इथल्या लोकांचा हा जर पाहायला गेला तर त्यांच्या मानसिकतेचा छळ होतोही नाही त्यामुळे हे जे, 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 जे हे जे रस्ते आहे याच्यावर तातडीने किंवा हे जे इथे जी दुरावस्था झालेली आहे या ट्रॅफिकमुळं त्याच्यावर तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे मी स्वस्तिक रेसिडेन्सीमध्ये राहतो पोटबंदरमध्ये जवळजवळ वीस पंचवीस वर्षी मी राहतो परंतु आता जी खड्डे निर्माण झालेले लोढे भयानक आहेत आणि मॅट्रोचं काम सुरू आहे त्याच्यामध्ये आम्ही एवढी ॲक्सिडेंट बघतो टू व्हीलर फोर व्हीलर सतत ॲक्सिडेंट चालू असतात आणि त्याचा काही सर्व्ह होत नाही आहे त्याची कारणं दूर केली जात नाही हे प्रॉब्लेम सगळ्यांना माहिती आहे ते काही व्ही आय पीनच्या गाड्या इथून जात असतात आणि तरी पण त्याचा कॉगनिजन्स येत नाही आहे सगळं सामान्य लोकांनी जायचं कुणी त्यांची समस्या तर सॉल्व्ह कोण करतात अनेक लोक बिचारीची बळण पावतात त्याचे कुटुंब बे एकदम वाईट स्थितीमध्ये जातात त्यां त्यांच्याकडे कोण लक्ष देणार तर ह्यांच्याकडे जास्तीत जास्त अत्यंत काळजीपूर्वक आणि प्रामाणिकपणाने काम केलं पाहिजे एवढे राजकीय पक्ष जे लोक आहेत त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे या देशामधल्या ज्या समस्या ते दूर करण्याकडे जास्त लक्ष वेधलं पाहिजे त्यांच्या समस्या वाढत राहिले तर लोकांचा स्फोट होतो आपल्याला स्फोट मोठा कामाने या देशामध्ये म्हणून आपण सर्वांनी याची काळजी घ्यावी प्रत्येक गोष्टीची दखल घ्यावी म्हणजे रस्त्याची समस्या फार मोठी आहे जो जो तीन लाख व्यक्ती या अपघातामध्ये मरण पावतात जसं एखाद्या युद्धामध्ये माणसं मरण पावतात तसंच या अपघातामध्ये लोक मरण पावतात आणि त्याच्यामध्ये अनेक हजारो कुटुंब उद्ध्वस्त होतात तर ही गोष्ट होऊ नये आणि ह्याची दखल घ्यावी असे मी कळकळीची विनंती करतो